नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसचे औचित्य साधून जिल्हा परिषदेच्या सोनाळे शाळेत शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात व पारंपरिक व ग्रामस्थांच्या सहभागातून साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांचे स्वागत करताना उत्साहात करण्यात आले. या कार्यक्रमात मुख्य अतिथी म्हणून जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे उपस्थित होते. त्यांच्यासह प्रांत अधिकारी अमित सानप, शिक्षण अधिकारी बाळासाहेब राक्षे, तहसीलदार अभिजात खोळे, गटविकास अधिकारी गोविंद खामकर, विस्तार अधिकारी आशिष झुंजारराव, गटविकास अधिकारी संजय अस्वळे, तसेच ग्रामपंचायतीच्या सरपंच मायाताई तरे व सर्व सदस्य, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामविकास अधिकारी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्य, सोनाळे हद्दीतील पोलीस पाटील, पालक व ग्रामस्थ, शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व राष्ट्रगीताने करण्यात आली. त्यानंतर नव्याने शाळेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे औक्षण, पुष्पगुच्छ व शाळेत प्रवेश पावलांचे ठसे घेऊन व टिळा लावून स्वागत करण्यात आले. विविध रंगीत फुगे, रांगोळ्या व सजावट यामुळे शाळा आकर्षक सजली होती. नवागत बालके व मान्यवरांचे स्वागत झेलीम, लेझिम व ढोलताशांच्या गजरात करण्यात आले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी सर्वांचे मन जिंकले. आज पहिल्याच दिवशी वीस बालके पहिलीला दाखल झाले असून नवीन प्रवेश घेतलेल्या सर्व बालकांना शालेय पाठ्यपुस्तके, नवीन गणवेश, लेखन साहित्य, बूट व मोजे तसेच दप्तरे मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. या कार्यक्रमात ग्रामस्थ व पालकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत आणि माता पालक गटांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मोठे योगदान दिले. ग्रामीण भागात शिक्षणाविषयीचा सकारात्मक दृष्टिकोन तयार होत आहे, हे या कार्यक्रमातून दिसून आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक पुष्पवती भोईर यांनी तर संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पदवीधर शिक्षक विजयकुमार जाधव यांनी मांडले. यावेळी एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत औदुंबर रोपट्याचे रोपण जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. शाळा प्रवेशोत्सव केवळ एक शैक्षणिक उपक्रमापुरता मर्यादित राहिला नाही, तर तो ग्रामस्थांच्या एकात्मतेचा, पालकांच्या विश्वासाचा आणि विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या दिशेने उचललेला महत्त्वपूर्ण पाऊल ठरला आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
रोहन घुगे साहेब, माझे सहकारी अमित सानपजी, बाळासाहेब राक्षे शिक्षणाधिकारी ज्यांच्या नेतृत्वाखाली शिक्षणाचं काम जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे, तहसीलदार अभिजित, गट विकास अधिकारी, गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, मुख्याध्यापिका मुख्याध्यापिका, सर्व गावकरी आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे ते शाळेतले सर्व विद्यार्थी मित्रांनो, खरं तर आजचा दिवस खूप असा वेगळ्या अर्थानं भारलेला म्हणता येऊ शकेल. शाळेचा पहिला दिवस हा आयुष्याची मुहूर्तमेढ रोवण्या इतकाच महत्वाचा आहे. संस्कार संस्कार आणि शिक्षणाच्या माध्यमातून आयुष्याला एक सकारात्मक रूप देण्यासाठी आज पहिलं पाऊल शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी टाकलेलं आहे. त्या विद्यार्थ्यांच्या पाऊलखुणांची नोंद जिल्हा परिषदेने घेतलेली आहे. त्यांच्या पावलांचे ठसेही जिल्हा परिषदेकडून, शाळेकडून विद्यार्थ्यांना दिले जाणार आहे. खरंच या पाऊलखुणा, या चिमुकल्या पाऊलखुणा भविष्यामध्ये देशाला मार्गदर्शक ठरवत असा वाटाड्या त्यांच्या माध्यमातून निर्माण हो, अशी आजच्या या प्रसंगी मी शुभेच्छा व्यक्त करतो. जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये आणि आणि खाजगी संस्थांच्या शाळांमधला फरक आपण काही दिवसांपूर्वी बघत होतो. चकचकीत असलेल्या शाळा, विद्यार्थी, गणवेश वगैरे वगैरे ह्या सगळ्या बाबतीमध्ये राज्य शासनाने जे गंभीरपणाने दखल घेऊन शाळेच्या पहिल्याच दिवशी सगळं शैक्षणिक साहित्य, गणवेश, शूज आणि इतर सगळी शैक्षणिक व्यवस्था जिल्हा परिषदच्या माध्यमातील शाळांना पहिल्या दिवशी झाली पाहिजे हा राज्य शासनाचा दंडक आपण तंतोतंत अंमलात आणलेला आहे. आणि मला शंभर टक्के खात्री आहे याच माध्यमातून या विद्यार्थ्यांच्या आयुष्याची मुहूर्तमेढ अत्यंत चांगली आणि आशादायकपणाने राहणार आहे. जसं सीओ साहेबांनी सांगितलं की विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला आव्हान करून त्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेमध्ये वाढ करून लर्निंग आउटकम वाढवणे हे आपलं मुख्य ध्येय आहे. आणि ते ध्येय गाठण्यासाठी दिशा असेल, निपुण महाराष्ट्र असेल, या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शिक्षणाचं सार्वत्रिकरण करून त्या शिक्षणाचा लाभ सर्वसामान्य गरीब असलेल्या विद्यार्थ्यांना मिळावा या भूमिकेतून ही जिल्हा परिषद काम करते. आणि आजच्या या भूमिकेमध्ये या सोनाळे गावच्या ग्रामपंचायत आणि सरपंच, विशेषतः सरपंच मॅडम मायाताईंचं मी निश्चितपणानं कौतुक करेन की या सगळ्या कार्यक्रमामध्ये त्यांचं पहिलं पाऊल सगळ्याच्या पुढे असतं.
या भूमिकेतून जर आपण शाळेकडे बघितलं, शाळेच्या प्रगतीकडे बघितलं तर शाळेची प्रगती कुणी रोखू शकणार नाही अशीच परिस्थिती आहे. आता त्याला काही भौतिक मर्यादा आल्या असतील, क्रीडांगण नसेल तर त्या बाबतीत निश्चितपणाने सकारात्मक विचारही आपण करू, त्याविषयी कसलीही मनात शंका ठेवायचं काहीच कारण नाही. मात्र शाळेमध्ये, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जे उद्दिष्ट आहे, साधारणपणे आजही आपण खाजगी शाळा आणि जिल्हा परिषदच्या शाळा याचा जर तुलनात्मक दृष्ट्या अभ्यास केला तर आपल्याला हे जाणवत आहे की अजूनही आपली प्रवेशाची पटनोंदणीची संख्या आपण यावर्षी मला वाटतं पंचवीस टक्के वाढ पटनोंदणीमध्ये व्हावी हे उद्दिष्ट ठेवलेलं आहे. ते वाढवून आपण अल्टिमेटली काही कालावधीमध्ये गावांमध्ये शाळेसाठी पात्र असलेला विद्यार्थी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण नियोजन करावं अशी माझी यावेळी तुम्हाला विनंती असणार आहे. जिल्हा परिषदच्या शाळेमध्येच का हाही प्रश्न बऱ्याचदा विचारला जातो. जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये का, याचं याचं कारण असं, मराठी माध्यमातून शिकवल्या जाणाऱ्या शिक्षणाचा कायमस्वरूपी ठसा विद्यार्थ्यांच्या बालमनामध्ये, संस्कारक्षम मनामध्ये उमटला जातो. मातृभाषेतलं शिक्षण हे निश्चितपणानं त्या विषयाची आकलन क्षमता वाढवण्यासाठी महत्वाचं राहणार आहे. अर्थात मग मराठी पुरतंच आपण मर्यादित राहावं का? नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की इंग्रजी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि गुरगुरायचं असेल तर वाघिणीचं दूध पिलंच पाहिजे. त्यामुळं भाषा त्रिसूत्रीची जी आपण संकल्पना अस्तित्वात आणलेली आहे त्या त्रिसूत्रीप्रमाणे मराठी, हिंदी आणि इंग्रजी या माध्यमातून शिक्षण, ज्ञान, शिक्षणापेक्षा मी ज्ञान म्हणेन आणि त्या ज्ञानाचा ज्ञानाला आत्मसात करण्याची वृत्ती आपल्या विद्यार्थ्यांमध्ये यावी याच भूमिकेतून ही जिल्हा परिषद काम करते. आणि या जिल्हा परिषदेला रोहन घुगे साहेबांसारखा सारथी मिळालेला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली हे जिल्हा परिषद अशीच घोडदौड करत राहणार आहे. काही दिवसापूर्वी या जिल्हा परिषदचा ओव्हरऑल जिल्हा परिषदच्या बाबतीमध्ये राज्यस्तरावर कुठेही त्याची त्या संदर्भात नोंद घेतली नसताना फक्त एक वर्षाच्या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर निश्चित करणे, विद्यार्थ्यांचं लर्निंग आउटकम वाढवणे या संदर्भातली अपार मेहनत घेऊन आणि त्यामध्ये ए आयचा वापर करणे यासारख्या नवीन नवीन उपक्रमाचा समावेश करून तुम्ही सगळेजण त्यांच्या नेतृत्वाखाली शिक्षणाधिकारी आहेत, उपशिक्षणाधिकारी आहेत, गट शिक्षणाधिकारी आहेत, गट विकास अधिकारी आहेत, सगळेजण अपार मेहनत करतायत. तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. त्यामुळं त्यामुळं यांच्या नेतृत्वाखाली, घुगे साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्हा परिषदेला खूप मोठं भवितव्य आहे. माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, सर्व पालकांना विनंती आहे, शाळेतला एकही विद्यार्थी जिल्हा परिषदच्या शाळेशिवाय अन्यत्र त्याचं ऍडमिशन होऊ नये अशी परिस्थिती आपण निर्माण करावी. त्यांनी स्वतःहून इकडं ओढ निर्माण व्हावी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये येण्याची, या पद्धतीचं शैक्षणिक वातावरण निश्चितपणे तुम्ही निर्माण करताय, त्याला माझ्या शुभेच्छा आहेत. आणि याच माध्यमातून या गावातील, या परिसरातली, जिल्ह्यातली सगळी मुलं.
आज आपल्या सोनाळे गावामध्ये आणि आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आपल्या जिल्ह्याचे कार्यकुशल जिल्हाधिकारी तसेच आमचे मार्गदर्शक प्रत्येक गोष्टीमध्ये जिल्हा परिषदेलाच नाही तर पूर्ण जिल्ह्याला ज्यांचा नेहमीच पाठिंबा राहिलेला आहे आणि ज्यांचा नेहमीच पाठबळ राहिलेला आहे असे आपले जिल्हाधिकारी साहेब अशोक शिनगारे साहेब आज आपले इथे उपस्थित झालेले आहेत. तसेच व्यासपीठावर उपस्थित इतर सर्व मान्यवर, गावातील सर्व नागरिक, एस एम सीचे सदस्य, आपले मुख्याध्यापक, शिक्षकगण आणि माझ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांना, आज आपला शाळेचा पहिला दिवस, मान्सून सुरू झालेला आहे, उन्हाची काहिली कमी होत आहे आणि पावसाच्या सरींसोबत आपलं या शाळेमध्ये आगमन झालेलं आहे. तर त्यासाठी आपण शाळेमध्ये एकदम खूप वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत आहोत आणि आपल्या सर्वांना येणाऱ्या फ्युचरमधल्या सर्वच आव्हानांना सामोरं जाण्यासाठी सक्षम बनवण्यासाठी आपण वेगवेगळ्या स्तरावरती प्रयत्न करत आहोत. तर त्याच्या काही कांगोऱ्यांचा मी इथे उलगडा करू इच्छितो. त्याच्यामधल्या मागच्या वर्षी आपण जेव्हा मी जॉईन झालो, आज आज सोळा जून आहे, मागच्या वर्षी याच तारखेला मी जिल्हा परिषदमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून ठाण्यामध्ये जॉईन झालो होतो. आणि जुलै महिन्यामध्ये आपण जॉईन झाल्या झाल्याच आपण दिशा उपक्रम सुरू केला होता. दिशा उपक्रमाचं सुरू करण्यामागचं कारण असं होतं की आपण जेव्हा बघतो की दहावीचा निकाल आपला शंभर टक्के असतो, परंतु विविध जे सर्वे होतात त्याच्यामध्ये असं लक्षात येतं की आठवीच्या विद्यार्थ्यांना दुसरीचं वाचन करता येत नाही, सातवीच्या विद्यार्थ्यांना पहिलीचं येत नाही, पाचवीच्या विद्यार्थ्यांना पहिलीचं येत नाही. अशा प्रकारचे जे आपल्याला रिपोर्ट्स मिळत असतात ते मग प्रथम एज्युकेशन फाउंडेशनचे असो, नॅशच्या सर्वेचे असो, असेलच्या सर्वेचे असो किंवा पॅटच्या सर्वेचे असो, असे विविध गव्हर्नमेंट आणि सेवाभावी संस्था यांच्यामार्फत जे सर्वे केले जातात त्याच्यामध्ये असं निदर्शनास येतं की एफ एल एन म्हणजे पायाभूत ज्या अध्ययन क्षमता असतात त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं पूर्ण जे प्रभुत्व असतं ते प्राप्त झालेलं नसतं. तरी देखील आपण विद्यार्थ्यांना पुढे पुढे नेत जातो आणि मग पुढच्या इयत्तांमध्ये विद्यार्थी गेल्याच्या नंतर त्यांना जर लिहिता वाचता आणि मूळ गणितीय क्रिया येत नसतील तर त्यांचा पुढचं जे अध्ययन जे असतं त्याच्यामध्ये त्यांना प्रॉब्लेम यायला सुरुवात होते आणि विद्यार्थ्यांमध्ये कुठेतरी मग शाळेमधून ड्रॉपआउट होण्याचं प्रमाण वाढतं आणि त्यांच्यामध्ये कुठेतरी एक न्यूनगंड तयार होतो की आपण जिल्हा परिषदेच्या शाळेमधून शिक्षण घेतलेलं आहे, आपण एका लेवलचं कॉम्पिटिशन आपल्याला शक्य होणार नाही, अशा प्रकारच्या ज्या न्यूनगंड तयार होतो तो कमी करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी आणि गणितीय आणि भाषीय या बेसिक ज्या क्रिया आहेत त्या क्रिया आपल्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के प्रभुत्व प्राप्त होण्यासाठी म्हणून हा उपक्रम सुरू केला. आणि त्या उपक्रमाची जी आपण सांगता बघितली मागच्या मार्च महिन्यामध्ये, तर त्याच्यामध्ये बत्तीस लाख टेस्ट आपण केल्या. त्याच्यामध्ये ए I enable taste देखील आपण केल्या आणि याच्यामध्ये शंभर टक्के शाळांचा समावेश होता, शंभर टक्के विद्यार्थ्यांचा समावेश होता आणि शंभर टक्के आपल्या सर्वच पर्यवेक्षक यंत्रणा आणि शिक्षक यंत्रणा यांचा समावेश होता. जर आपण स्कूल व्हिजिट्स बघितल्या तर दहा हजार दोनशे पन्नास स्कूल व्हिजिट्स आपल्या झालेल्या आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती स्कूल व्हिजिट्स, एवढ्या मोठ्या प्रमाणावरती मार्गदर्शन आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावरती असेसमेंट आणि कंटिन्युअस इम्प्रुव्हमेंट हे विद्यार्थ्यांच्या गतीनुसार आणि विद्यार्थ्यांच्या आवश्यकतेनुसार देणारी दुसरी कुठली जिल्हा परिषद असेल असं मला क्वचितच वाटतं. तर या उपक्रमांची दखल घेऊन आता महाराष्ट्र शासनाने निपुण महाराष्ट्र हा उपक्रम देखील सुरू केलेला आहे. त्यामध्ये एक लाख दहा हजार शाळांमध्ये हा हाच उपक्रम आता यावर्षी राबवण्यात येणार आहे. यामध्ये आपण माता पालक सभांचा देखील खूप चांगल्या पद्धतीने उपयोग करत आहे. चार हजार नऊशे माता पालक सभा आपण तयार केलेल्या आहेत आणि जवळपास पन्नास ट्रेनिंग सेशन्स हे डाएटच्या माध्यमातून आपण सर्व शिक्षकांचे घेतलेले आहेत. अशा पद्धतीने जो दिशा उपक्रम राबवलेला आहे त्याचं फलनिष्पत्ती मार्चची जी होती त्याच्यामध्ये एफ एल एन जे होतं बेसिक, त्याच्यामध्ये एकशे चौदा पर्सेंटची म्हणजे दुपटीपेक्षाही जास्त पर्सेंटची वाढ हे आपल्या सर्व विद्यार्थ्यांमध्ये झालेली आहे. हे हे सर्व आपल्या पर्यवेक्षकीय यंत्रणा, राक्षे साहेबांचं नेतृत्व आणि आपल्या सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापक, एस एम सी आणि पालकांचा सहभाग यांचं हे फलित आहे. तर याच्यासोबतच आपण विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाची देखील जोड देतोय. असेसमेंटमध्ये ए आयचा वापर तर सुरूच आहे, परंतु ऑगमेंटेड रियालिटी, व्हर्च्युअल रियालिटी, सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या सायन्स लॅब्स आपण शाळेमध्ये आपण सध्या तयार करत आहोत. बाला या उपक्रमाच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना शाळा बोलकी कशी करावी आणि शाळेच्या परिसरातून देखील कसं शिकता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. फक्त अकॅडमिक गोष्टींवरतीच लक्ष न देता विद्यार्थ्यांमध्ये व्यवहार ज्ञान, त्याच्यानंतर त्यांचं इतर जनरल नॉलेज आणि एक मूल्य म्हणजे नीतिमूल्य यांचं देखील शिक्षण आपण देत आहोत, जेणेकरून एक सर्वांगीण नागरिक घडण्यासाठी आपल्याला मदत होईल आणि येणाऱ्या सर्व आव्हानांना पेलण्यासाठी आपले विद्यार्थी नेहमीच सक्षमपणे तयार राहतील. त्याचीच एक प्रचिती म्हणजे आताच जे आपली स्कॉलरशिप आणि एन एम एम एस ची जी परीक्षा झाली होती त्याच्या रिझल्टमध्ये देखील आपल्याला दिसून येते. नवोदय विद्यालयामध्ये तर आपल्या ग्रामीण भागासाठी फक्त तीस सीट्स अवेलेबल आहेत, त्या तीस पैकी तेवीस सीट्स जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांनी पटकवलेल्या आहेत. म्हणजे आपला ठाणे जिल्हा जर बघितला तर पेरी अर्बन क्षेत्र आपल्याकडे भरपूर आहे, म्हणजे शहरी नागरीकरण आणि शहरीकरण भरपूर झालेलं असताना प्रायव्हेट शाळा खूप अवेलेबल असताना देखील तीस पैकी तेवीस शाळा जिल्हा परिषदे तीस पैकी तेवीस जागा ज्या आहेत त्या नवोदय शाळेमधल्या जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांनी पटकवणं ही आपली फार मोठी प्रचिती आहे. आणि स्कॉलरशिपचा जरी विचार केला तरी आपल्या ग्रामीण भागातून ठाणे जिल्ह्यातून जे फर्स्ट आलेले आहेत ते विद्यार्थी आपल्या जिल्हा परिषदच्याच शाळेचे आहेत. तर आपल्या सर्वांचं खूप चांगल्या पद्धतीने जे आपण काम करत आहात त्याबद्दल खूप खूप अभिनंदन. आपले जे नवीन चिमुकले पहिलीमध्ये आपल्या इथे आज प्रवेशित होत आहेत त्यांच्यासाठी आपण शाळेमध्ये डीप क्लिनिंग ड्राईव्ह असेल, त्याच्यानंतर त्यांना जे साहित्य देण्यासाठीची जी पूर्वतयारी आहे, शासनाकडून निधी प्राप्त झाल्याच्या नंतर आपल्या स्तरावरून तो निधी एस एम सी ला वर्ग करून त्यांच्या मार्फत हे गणवेश वेळेमध्ये शिवून घेणे, पाठ्यपुस्तकं उपलब्ध करून देणे, एस एम सी आणि आपल्या बाकी ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपल्याला लेखन साहित्य आणि दप्तर हे उप-, उपलब्ध करून दिलेले आहे, पायमोजे शूज उपलब्ध करून दिलेले आहेत. आज सं-, आज दुपारी जे आपलं भोजन असेल त्या माध्यान्ह भोजनामध्ये आपल्याला काहीतरी गोडधोड खाऊन आपल्या सर्वांचं स्वागत करण्याचा प्रयत्न आम्ही पूर्ण जिल्हाभर करत आहोत. अशा प्रकारे सर्व पद्धतीने हा एक जो प्रवेशोत्सवाचा सोहळा हा अगदी मोठ्या प्रमाणे करून आपल्या सर्वांना जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये येण्याचं एक कौतुक वाटावं.